विला दाखवतो तुम्हाला पूर्णपणे. जाम भारी आहे, जाम
भारी. आम्हाला असं फोटो बघून असं वाटलं कधी पोचतोय.
हा कधी पोचतो. आणि खरंच पैसा वसूल विला आहे. हे फक्त दाखवतो आम्ही तुम्हाला, कारण खरंच भारी विला आहे.
भारी आहे. असं नाही हात घेणार.
आई खरंच ते कधी वादळ येऊ दे, कधी वारा येऊ दे, हालातच नाही.
सिमेंटचा आहे.
हो भारी आहे.
वाव, भारी आहे.
इकडं बघ,
मला वाटलं बाहेर फ्रीज कूलर आहे, कूलर.
एक नंबर ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
Happy birthday to you.
Thank you.
So चलो,
एवढा एवढा हलू बोलाल तर मी thank you कधी बोलू?
चला आता निघालोत आम्ही विल्लाला.
विला.
सर्व तयारी झाली, अर्धा सामान शिफ्ट केलाय तिकडे आणि अर्धा सामान घेऊन चाललो आम्ही तिकडे.
हा,
यो सामान.
अच्छा, मी सामान का?
<laughs> सो इकडे ब्लॉग लागलेलेच असतात दिवाळीचा.
फटाके फटाके ही धावत गेलं
चला, म्हणजे विलाला मोस्ट ऑफ किचन देत नाही, पण आम्हाला दिलाय त्याने.
सामान अर्धा हो, आमच्यासाठी किचन पण आहे.
किचन पण आहे.
त्या ताई बोलल्या तुम्ही फक्त या, काही वाटलं तर मला कॉल करा.
हा, मला कॉल करा.
बाकी तुम्ही विला बघाल ना, भारी आहे.
हो,
ब्लॉग मिस नका करू, नक्की बघा. आणि खूप सारा
इंट्रो आणि इंट्रो आमचा कसा आहे नक्की सांगा.
हा
वाजले ते आता 10.
आपल्यासाठी 8च वाजले ते, आपल्यासाठी 8च वाजले.
काय हो. आणि शेफ
चलो, इथे कामवाले बाई काम करतात.
मैम जी कुछ हुआ कि नहीं? ये किस लिए? हाँ, खाया खाया पिया,
सब कुछ खाया ना? क्या दिया खाने को?
नाश्ता वगैरे झाला आणि डिराकते.
खाते पीते डिरकते.
बिरकू नका.
तुमच्यासाठी बिड्डा घेतलाय.
बिरडा हो, बिड्डा.
बिड्डा बिड्डा
चला पटापट निघूया, घाई करा घाई करा.
या पण घ्यायचा ना मम्मी.
हो घ्यायचा आहे, पिशवीन टाकायचे.
अरे मी डोकटा घेतला होता ना, तिथं यावं ठेवला तो कोणतरी नेऊन गाडीन ठेवले.
मम्मी तुम्ही अशाच येता ना, फेटा पण नका सुरू.
मग नाही, तुम्ही पेट आणलं ना, मला माहित आहे, मग मी इथूनच बांधून चालले.
हा
पेटा पण नका सोडू बोलते.
चला निघा निघा निघा, चला
दादा यांनी घेतलंय.
गु डू साठी गिफ्ट.
<laughs>
ओ
चला चला निघा, टाइमपास.
पहिले सगळ्यांसाठी वेगळा आहेत ना, हिला वेगळा पद्धत. तिथं गाडी चुंबरी.
बर्थडे आहे माझा, बर्थडे.
बर्थडे बिड्डे फार मोबाईलचा फोटो काढून
अरे इथंच आपल्याला 12 झालं.
तुमच्या बायकोचा टाइमपास चालले, आमचा काय आहे?
एक वाजता चेक इन करायचा होता.
चालाक ब्रो.
पण तो नंतर मीच खाणार.
थांब, आज बर्थडे आहे ना तुझा.
बर्थडे. त्यांनी पण सकाळी तसंच केलं तर याच्या बघा, याच्यात माझी अशी बोटा चमकवली अशी अशी.
बस आता,
बस झालं काय?
बस झाला बस.
बर्थडे माझा.
ट्रॅफिक लागले घाटात आणि समोरच व्ह्यू एक नंबर ना.
हा, ऊन पण आहे तिकडे.
तिकडं ऊन, इकडं सगळा धुका धुका.
आपण महाबळेश्वरला आलो, महाबळेश्वर.
हो, एक नंबर क्लायमेट. वरती दगड
बाहेर निघल्या, बाहेर त्या दगड काय करतात ती.
दगड काढतात. हा
बाहेर निघल्या निघल्या, इकडे बघा ना, बाहेर निघल्या निघल्या सगळ्यांचा मोबाईल बाहेर.
हा, सगळ्यांचा मोबाईल बाहेर.
गाईजन पाटूस रंगीत पाटूस.
मस्त एकदम क्लायमेट भारी आहे.
दुका दुका बघा ना, दुका.
कुठं कुठे तुका तुका
तुका बोलतोय तुका.
शीतली दुका.
इकडं चापड मारेन, लांब जा.
जरासा धक्का दिला ना भाई. कुठं कुठं?
ती बघ बस भिवंडीची. दादा आवाज आलाय. दादा इथं का? दादा इथं.
हा बड्डे राहील पण मोगली सारखा जा लागल.
फायनली पोचलो आम्ही विलाला आणि खरंच खूप भारी लोकेशन आहे. आम्ही आतमध्ये जाऊन आलो, सामान ठेवला, सगळा किचनमध्ये सामान पण शिफ्ट केला आणि ब्लॉगला सुरुवात केली. समोरच मस्त great hill pool villas poster लागलेला आहे आणि एंट्री भारी आहे हे बघा.
हा,
सो चला, आतमध्ये पार्किंग पण मस्त आहे आणि मेन
ही समोरच पार्किंग आहे.
म्हणजे विला दाखवतो तुम्हाला पूर्णपणे. जाम भारी आहे, जाम.
भारी. आम्हाला असं फोटो बघून असं वाटलं कधी पोचतोय.
हा, कधी पोचतो आणि खरंच पैसा वसूल विला आहे. सो पार्किंग पण आहे मजबूत. किती 10 गाड्या लावा, 12 लावा, सगळ्या पार्किंग मध्ये बसतील. सो चला आता, हा या रे, लाजू नका, बिंदास.
ए या.
सो आता विला दाखवतो तुम्हाला. येस. आणि मॅडमचा बर्थडे आहे बोलल्यावर काय धमाका पाहिजे थोडाफार.
<laughs> मला वाटलं
तो मागून व्ह्यू कसा काम भारी ना.
हा भारी, एकदम खुला खुला आणि मस्त वाटत.
हा, खुल्ला खुल्ला मस्त आहे बघा. इथं पण बसले त्यांचे टेंट. सर्वात आधी काय बघायचा? सर्वात आधी काय बघायचा? रूम काय टेंट?
सर्वात अगोदर विला बघू, रूम बघू.
विल्ला बघायचा.
हा, हे त्यांचे केअरटेकर आहेत.
चलो, आप जो बोलो वो हम करेंगे.
<laughs>
भारी ना?
हा, सुंदर वाटते ना.
हा बघ व्ह्यू बघ,
हा
एक नंबर.
या.
या. आणि दमून भागून आलो काय माणूस खाटेवर पडतो, त्याच्यासाठी मस्त खाट, खाट
खाट. <laughs> खाट कसं
खाट आणि खाट.
<laughs> आणि खाट.
हा
हा, भारी वाटतंय ना?
भारी वाटलं रे. चिल्ल बिल्ल पडली नाही नाही
<laughs> गवतान भेटायची नाही.
गवतान भेटायची नाही. एक नंबर भाई स्पॉट.
भारी वाटते, भारी वाटते.
रात्री पण आपण व्ह्यू दाखवू ना.
हो, रात्रीचं तर एकदम भारी होईल. ते फोटो बघितले, ते रात्रीचे होते, सुंदर वाटत होता.
फोटो हा रात्रीचे होते सगळे. मस्त क्लायमेट एकदम, वातावरण बघा कसा ढगाल आहे एकदम, एक नंबर.
हो, पावसाळी हे बघा.
हे रूम हे पण मी आम्हा आतून दाखवतो मी.
हो,
एक नंबर म्हणजे भारी आहे.
असं किती आहेत? 1 2 3 4 आहेत.
चार आहेत, म्हणजे एका रूम मध्ये दोघं पण राहू शकतात, चौघं पण राहू शकतात. तुम्हाला स्टेप बाय स्टेप रूम दाखवतो.
चौघ 6 जण सुद्धा राहू शकतात.
आणि भाई बगले बगले पळालेला आहे. ओ भाई साहब,
तर गाईज, हा ट्रायंगुलर शेप मध्ये विला आहे आणि हा माझा आहे. तर
ट्रायंगल थांब
माझा आहे ना तो होय. बोल, मग बोलते माझं आहे, भाजी ना तो सगळ्यांचा कपाट.
प्रॉपर दाखवतो ना. वरती तुझा भाऊ पण आहे.
अरे गुड्डू,
<laughs> भाऊ बोललोय मी, भाऊ. चला.
अरे पंकज भाऊ
अरे यार, आतमध्ये कसा आहे भाई?
कसाच नाही यो, तिकडे जा, तिकडे दाखवा जा.
बुक केला काय?
इथं यांनी पॅन्ट वालत ठेवली, होल पडली.
एक नंबर भाई. काय
काही नाही, मस्त वरती पण बेड आहे, 2 किंग साईज बेड मिळतील तुम्हाला.
मस्त
सो
हा बेडरूम.
बेड आहे, एसी आहे. ये नाही भारी आहे. आ जाओ, दिखा दूंगा.
मी येऊ का?
भारी आहे ना ये? हे भारी, एक नंबर.
हा हा, मस्त मस्त मस्त.
हे बघ. पण
मी इथे येईन झोपायला.
हा? पण भाई मला टेंट बघायचा जाम मन केलाय, कारण युनिकच आहे.
मी इथे येईन झोपायला.
हे बघ भारी ना. इथं तिघं झोपू शकता ना आरामात. हा मस्त चार्जिंगचा सॉकेट आहे, फॅन आहे.
मस्तपैकी तुम्ही इथं झोपा, रातची भांडवल्या खिडकींच्या कुटूला फेकून द्या बाहेर.
हा इथून उठले उठले व्ह्यू.
इकडे बघ, इकडे बघ. टन.
इकडं वय भारी व्ह्यू बघ direct.
With private pool.
Private pool. चला पूल बघूया. एक नंबर ना. Villa safari
Mila आणि हा
Vilas काय विलास फारी.
विला. हे बाथरूम पण क्लीन आहेत रे.
हो, इकडे वॉशरूम.
वॉशरूम एक नंबर ना.
ही बाईची बेडरूम आहे.
सुबह सुबह मेरे को यही देखने का है.
जर कोणाला टीव्ही बघायची असेल तर टीव्ही पण आहे. एक नंबर.
टीव्ही
कोणाला जर कॉफी प्यायची असेल तर तुम्ही इथे कॉफी पण बनवू शकता.
तर कॉफी पण आहे.
बॅग टाकेल.
नाही मस्त आहे. अरे पूल.
हा, आणि
हा pool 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 pool.
आणि
बेड आणि Sofa.
Okay, bye bye.
नाही मेन म्हणजे काय माहितीये भाई, Private room, private villa, pool.
Private pool with private 4 जणांना मस्तपैकी खुर्च्या, मस्त तिथे बियर ठेवायच्या.
मी विला बोलो पूल.
<laughs>
ठेवायचं होतं ते याच्यात.
नाही नाही नाही, किती आहेत? 1 2 3 4, काय बोलतात त्याला? 4
विला.
विला. ओके, 4.
चार काय त्या काय
कन्फ्युजन होतं ना पटकन, बोबडी बोलतोय.
चार विला.
4 विल्लाला 4 प्रायव्हेट पूल पण आहेत.
फुल.
एक नंबर. आणि हॉटेलचा पण व्ह्यू आम्ही दाखवू. बर्थडे सेलिब्रेशन केक कदाचित आम्ही इथेच कापू.
हा.
एक नंबर. आणि जर कोण, मी काय बोलतो, पूल मध्ये उडी मारली, वरती आला की लगेच कपडे सुकत लावायचे.
कपडे नाही, इथे पूल मध्ये बाईनी उडी टाकली, बाहेर काढत त्याच्या बाईला सुकट टाकायचं. काय? हो हो, मी घेऊन जाईल, मी सोडणार नाही, मी सोडणार नाही.
सगळे अंडी पिल्ली बाहेर निघतील. चलो, नाही खरंच पैसा वसूल विल्ला आहे, एक नंबर.
आणि आता
आणि आता टेंट बघायला जाऊ.
टेंट बघायला जाऊ.
हे फक्त दाखवतो आम्ही तुम्हाला, कारण खरंच भारी विला आहे.
भारी आहे. असं नाही हात घेणार. या बघ, या असं असते का, या असं असते.
हे काय रे, इकडे बायकोसोबत भांडणं झाली का इथं येऊन झोपायचा.
आशिक बनाया.
ए तू नको येऊ सध्या, भांडणं झाली ना आपल्या आता.
अच्छा,
चला भारी वाटलं पण भाई, क्लायमेट प्लस विला एक नंबर भारी ना.
रागान तुम्ही इथं झोपू शकता, काही प्रॉब्लेम. भारी
रातचे पण व्ह्यू दाखवीन रात्री. आम्ही भरपूर सर्च करत होतो, भरपूर.
चाफ्याची झाड आहेत.
चल गो, तुला आता टेंट मध्ये नेते, टेंट.
चला आता टेंट दाखवतो आम्ही तुम्हाला.
आणि जो विला दाखवला त्यामध्ये बेड आहेत ना, त्या 3 पर्सन पण आरामात झोपू शकता, आरामात, काय प्रॉब्लेम नाही.
किंग साईज बेड आहेत.
आणि एक्स्ट्रा माणसं असले तर इथं पण तिघ जण झोपू शकतात माझ्यासारखे.
खाली ती बेडरूम मध्ये खाली 3 वर 3, 6 7 8 7 8 जण झोपू शकतात तिथे.
हा येस, 100%. एक नंबर क्लायमेट, भारी ना. हा व्ह्यू
हा छान वाटतं.
खरंच भारी वाटते.
हा डोर आहे.
हा डोर आहे, मस्त विला, एक नंबर.
आपल्याकडे ही खिडकी असते.
हा हो, आपली खिडकी आहे.
हा, इथे विलाचा डोर आहे.
हा डोर आहे.
सुंदर आहे, एकदम भारी वाटतंय, छान आहे.
चला.
उलट चालतं ठेस लागेल.
कशाला ठेस लागल आता ते पण बाई. हे बघ, स्वागताला या या,
हो.
जरा जपून.
माझ्या ठेस लागली.
आणि स्पेशल
ठेच लागली, ठेच लागून दगड फोडला.
कंचा दगड फुटलं नाही हो, मिनी नाही.
डगर फोडला डगर. आई खरंच ते कती वादळ येऊ दे, कती वारा येऊ दे, हालातच नाही.
सिमेंटचा आहे.
हो, भारी आहे.
वाव, भारी आहे.
इकडं बघ,
मला वाटलं बाहेर फ्रीज कूलर आहे, कूलर.
एक नंबर ना.
हा.
कपल पण येऊ शकता बिंदास, मॅरिड कपल, फॅमिली, नवरा बायको पोरगा आरामात राहू शकतात.
बिंदास.
आणि मेन म्हणजे कूलर पाणीवाला आहे हो.
कूलर. कूलर.
थंड पाणी टाकला तर थंड हवा. भाई फुल ना, भारी आहे.
भारी आहे.
लाईट पण आहे म्हणजे हो.
एकदम प्रायव्हसी भेटते. छान आहे टेंट.
आणि खाली बोर्ड पण आहे, म्हणजे चार्जिंग बिर्जिंग बिंदास, म्हणजे सेपरेटच. कपडे लावायला पण आहे.
या काय आहे? हा हा, हुक.
हुक ना, एक नंबर भाई. पटला पर्सनली विला पटला. आपण डबल पण येऊ. आणि विला एकदम रिझनेबल आहे, रिझनेबल. एवढा भारी विला एवढे पैशात भेटला म्हणजे भारी. बाकी सगळे सेम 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 सेम.
सेम आहेत सगळे आतमध्ये. हा.
भारी ना, एक नंबर. सो हा विला आहे ना 6000 रुपयात दोन जण आणि स्पेशल ऑफर 7200 ला चौघा जणांसाठी आणि खास करून विकेंडला भाई, विकेंडला ऑफर आहे, भारी ऑफर आहे.
चौघ जण. विकेंडलाही ऑफर आहे.
चलिए.
आता ओल्या बसवाल, ओलाय. <laughs> ओल्या बसवाल.
अरे डेट आहे, ओल्यावर पण बसायला पाहिजे तू.
मग कुठे आहे रोज? रोज बीच कुठे? रोज ही पाणी.
Happy birthday to you.
Thank you.
आता खावाचा, आता खावाचा.
रोज येतो. रोज गुलाब आहे तो.
चला, भारी आहे ना, सेपरेट आहे प्रत्येकाला पर्सनल.
भारी भारी.
भारी भारी. आणि
स्पेस पण भरपूर आहे.
ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. चला आता किचन, फायनल किचन दाखवूया आपण.
मम्मीचं कुठं?
किचन मध्ये माझ्यासाठी राजकुमारसाठी जेवण बनवतात नाही, माझ्यासाठी जेवण बनवतात, तुझ्यासाठी पण बनवतात बिड्डा भात.
जेवायला बसल्या, जेवायला जेवण बनवतो.
आज सोमवार आहे. बिड्डा भात राजकुमार साठी बिड्डा भात केले.
अरे मजा घे, मजा घे.
जागा भरपूर आहे, जागा.
अशा ठिकाणी रोज रोज नाही येऊ.
जागा भरपूर आहे ना, एकदम खुला खुला मस्त वाटतंय.
भाई विला बघून येऊ नाही तर जेवाची सुरुवात. बिड्डाबाद, बिड्डाबाद.
कोणी घास नाही मारला.
आम्ही येऊ नाही तो जेवाची सुरुवात बिड्डाबाद.
बिड्डा भात पापड लोणचं. हे बायकोचा बर्थडे आहे, नवरा बायको आहे तू जेवायला.
एकाला लोणचं देतात, एकाला देत नाही. हो.
राजकुमार बाई बोलते राजकुमार साठी मम्मी जेवायला बनवते का बनवले बिड्डा भात.
माझ्यासाठी आतमध्ये चिकन गुड्डूसाठी बर्थडे गर्लसाठी बनवले बिड्डा भात.
मम्मी मम्मी एक बनवले.
बेरडा भात.
बिड्डा बिड्डाबाद.
यो सांगते यो रख ना, यो सांगते
12 के बाद को किसी को खाना है तो दाल मुंडी, चिंबोरी.
यो सांगते
आणि याच्या मला टाक.
मम्मी यांनी विषय कट केला. यो सांगते मम्मी राजकुमार साठी जेवायला बनवते.
नाही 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 बघा, आणि ते अक्का साहेबांना मस्तपैकी.
हा.
सगळ्यांसाठी बनवले, राजकुमारसाठी नाही, सगळ्यांसाठी बनवले. अरे बघा, पण तुला जास्त दिले का?
<laughs> कोणला कोणला कोणला?
त्याला तिला
ए, शी दलिद्र.
<laughs> बाई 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 बाई.
आणि
समीरचा घेतला.
हो बाजू.
इथे बिड्डा भात आणि पापड लोणचा. आणि हा आहे किचन.
किचन म्हणजे जे हवं ते तुम्ही ऑर्डर करून खाऊ शकता.
सो खाऊ शकता. इथे शेफ आहेत, ते तुम्हाला हवं ते बनवून देतात.
येस, जाऊ तिथं खाऊ.
जे जाऊ तिथं खाऊ, जाऊ तिथं सगळं फाडून टाकू.
वाट लावू. चला आता जेवून घेऊया.
आता टाइम आले हे वाट लावायचं.
मस्त विला आहे आणि
<laughs>
हे लोणचं इकडून इकडून कसं लागेल?
विलाचं नाव काय आहे? Great hill pool villas.
Great hill pool Villa.
नक्की विजिट द्या. आणि आता आम्ही जेवतो, ताव मारतो.
नक्की विजिट द्या. तुम्हाला जर विला बुक करायचं असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल पूर्ण डिस्क्रिप्शन वर दिलेला आहे आणि स्क्रीनवर कॉन्टॅक्ट दिलेला आहे.
कोणाला राहिले?
पावसाळ्याच्या सीझन मध्ये नक्की विजिट द्या विलाला.
हा, नक्की विजिट द्या.
खूप छान व्ह्यू आहे, खूप भारी स्पेस आहे. आणि यो बघ.
चलो चलो आता जेवूया.
हो हो हो, आता पावसाळ्याचा सीझन आहे म्हणून मी बोलली, पण छान आहे, भारी आहे एकदम.
Bye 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 bye.